नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे Swatis kitchen katta. मंडळी, काही कारणांमुळे आपल्या चॅनलचं नाव बदलण्यात आले आहे. गावरान रेसिपीज मराठी याच यूट्यूब चॅनलचं नाव आता Swatis kitchen katta आहे, हे लक्षात असू द्या. चला तर मंडळी, आपल्या चॅनलवरती मस्त अशी गव्हाच्या पिठापासून कुरकुरीत आणि दोन महिने टिकणारी मठरी बनवूया. तर त्यासाठी इथं एका भांड्यामध्ये मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ एक वाटी. सर्व साहित्य मी तुम्हाला इथं प्रमाणामध्ये सांगत आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं की त्यानंतर ह्याच्यामध्ये पोहे खाण्याचा अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे, तो हातावरती थोडासा कुस्करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये घेऊया अर्धा चमचा लाल तिखट पावडर. त्यानंतर ह्याच्यामध्ये घेऊया अर्धा चमचा धने पावडर. त्याच चमच्याने इथं घ्यायचा आहे एक चमचा पांढरे तीळ आणि एक चमचा कस्तुरी मेथी घ्यायची आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद पावडर घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये घेऊया चवीनुसार मीठ. आता मीठ घेतल्यानंतर ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने अगदी पाव वाटी इथं बारीक रवा घ्यायचा आहे. रवा घेतल्यानंतर हे सर्व जिन्नस साहित्य आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. पूर्ण साहित्य हे मिश्रण एकजीव झालं की ह्याच्यामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे साजूक तूप घ्यायचं आहे आणि हे तूप पुन्हा एकदा आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे या मिश्रणामध्ये. मंडळी, तूप आणि हे सर्व साहित्य प्रमाण मी तुम्हाला सर्व इथं सांगितलेलं आहे आणि प्रमाण पण अगदी परफेक्ट आहे. हातावरती असा मुटकुळा तयार झाला पाहिजे, अगदी असं हे मिश्रण किंवा हे साजूक तूप ह्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून आपण याचं घट्ट असं कणिक मळून घेऊया. खूप सैलसर कणिक मळायचं नाही आहे, थोडंसं घट्ट कणिक मळलं तर ह्याच्यामध्ये कुरकुरीत अशी मठरी तयार होते. त्यानंतर मंडळी बघू शकता, थोडं थोडंसं पाणी टाकून ह्याच्यामध्ये आपलं घट्ट असं कणिक मळून तयार झालेलं आहे. आता हे पीठ किंवा हे कणिक आपण दहा मिनटं भिजण्यासाठी साईडला ठेवूया. त्यानंतर इथं यामध्ये मठरी बनवण्यासाठी जो साठा पाहिजे तो साठा आपण तयार करून घेऊया. त्यासाठी एका वाटीमध्ये घेतलेला आहे दीड चमचा कॉर्नफ्लॉवर आणि त्यानंतर याच्यामध्ये दीड चमचा साजूक तूप घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर साजूक तुपामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी हा आपला साठा इथं तयार झालेला आहे. आता आपण दहा मिनिटापूर्वी जे कणिक मळलं होतं किंवा भिजवलेलं होतं, एकसारख्या समान आकाराची इथं चार पिठाचे कणकेचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. रोजच्याच चपाती एवढे इथं मी पिठाचे गोळे तयार केलेले आहे. आता त्यानंतर एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि संपूर्ण अशी रोजच्या चपाती एवढी एक पूर्ण चपाती आपण इथं लाटून घ्यायची आहे. चपाती खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही, अशा आकारामध्ये किंवा अशा याच्यामध्ये आपण लाटून घ्यायची आहे. तर मंडळी, पूर्ण अशी आपली इथे एक पाट चपाती पूर्ण लाटून झालेली आहे.
आपण जो साठा बनवलेला आहे तो साठा या चपातीवरती असा लावून घ्यायचा आहे. हाताच्या बोटाच्या साहाय्याने पसरून घेऊ शकता किंवा तुम्ही इथं चमच्याच्या साहाय्याने सुद्धा हा साठा लावून घेऊ शकता. साठा पूर्ण चपातीला लावून झाल्यानंतर खालच्या बाजूने चपाती अशी थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही, आणि गोल गोल अशी फोल्ड करून वर घ्यायची आहे. तर पूर्ण चपाती आपली अशीच फोल्ड करून घ्यायची आहे. याच्यामध्ये थोडीशी जरी हवा राहिली असेल कुठं तरी काही हरकत नाही. पूर्ण अशी ही चपाती फोल्ड करून घ्यायची. चपाती पूर्ण फोल्ड करून झाल्यानंतर परत एकदा थोडीशी प्रेस करायची आहे, म्हणजे थोडीशी दाबून अशी गोल करून घ्यायची आहे. त्यानंतर इथं एका चाकूच्या साहाय्याने एक अर्धा इंच अंतरावरती अशा ह्याच्या चकल्या किंवा ह्याचे काप काढून घ्यायचे आहे, वड्या ह्याच्या पाडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथं बघू शकता एकसारख्या आकाराच्या आपण इथं वड्याच्या आकाराचे इथं कापून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर काय करूया, सर्व एक साईडला करूया. तुम्ही हाताच्या बोटाच्या साहाय्याने पण थोडासा खूप पातळ नाही खूप जाड नाही अशा थोड्याशा करू शकता किंवा लाटण्याच्या साहाय्याने अगदी जास्त दाब न देता किंवा जास्त जोराने न लाटता अगदी अलगद हा लाटण्याने थोडंसं लाटून घेऊया, जेणेकरून अगदी अलगद लाटण्याने तुम्ही जर लाटलं तर लेअर छान येतात याला. तर बघा इथं लाटण्याच्या याने असं मी पूर्ण ह्या मठरी असं लाटून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर ह्यांना तळून घेऊया. तर मध्यम आचेवरती आपण कढईमध्ये तेल इथं तापवून घेतलेलं आहे. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण एक एक करून या तेलामध्ये मठरी सोडूया तळण्यासाठी. तर महत्त्वाची टिप्स लक्षात असू द्या की मध्यम आचेवरतीच ही मठरी आपण तळून घ्यायची आहे, तरच ही मठरी कुरकुरीत होते आणि आतपर्यंत अशी छान अशी तळली जाते. आता मध्यम आचेवरतीच आपण ही मठरी पूर्ण अशी तळून घ्यायची आहे. एक मिनिटानंतर मठरी जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो त्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने अशी मठरी पुन्हा एकदा आपण थोडीशी पलटी करून घ्यायची आहे तळण्यासाठी. थोड्याशा लाल रंगावरती किंवा तेलामधील संपूर्ण बुडबुडे जेव्हा संपतात तेव्हा समजून घ्यायची की आपली मठरी ही तळली गेलेली आहे. त्यानंतर आपण झाऱ्याच्या साहाय्याने ही मठरी तेलामधून वर काढून घ्यायची आहे. तर मंडळी अशाच प्रकारे इथं सर्व मठरी मी तळून घेतलेली आहे आणि गव्हाच्या पिठापासून म्हणाल तर खूपच पौष्टिक लागते खायला. तर सर्व मठरी इथं आपले तळून झालेले आहे, तुम्ही बघू शकता एकसारख्या रंगावरती ही तळून घेतलेली आहे. अगदी मस्त अशी कुरकुरीत आपली ही मठरी तयार झालेली आहे. तर मंडळी आज आपण गव्हाच्या पिठापासून मस्त अशी कुरकुरीत दोन महिने टिकणारी संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी ही मठरी बनवली, तुम्ही बघू शकता आणि किती कुरकुरीत झालेली आहे तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी जर आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्हाला अजून कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.